नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या काही प्रभागातील निवडणुका ज्या आहेत आज वीस डिसेंबर रोजी पार पडत आहेत. याच पार्श्वभूमीवरती उद्या आपण बघत आहात की मतमोजणी असणार आहे. मंत्री कॅप्टन आशिष दामले आपल्यासोबत आहेत. नेमका काय होणार आहे उद्याच्या दिवशी, त्यांचं काय मत आहे ते विचारूया. उद्याच्या दिवशी मतमोजणी आहे, आज काही प्रभागात ज्या निवडणुका आहेत त्या प्रलंबित त्या होत आहेत.
नाही, नक्की.
काय?
हो, आज जे ब- राहिलेले प- प्रभाग होते तिथे मतदान हे सुरू आहे. सुरुवातीच्या काळात सकाळी काही तांत्रिक अडचणींमुळे मतदान हे स्लो होतं, परंतु आता चांगल्या पद्धतीचा जोर हा दिसून येतोय आणि मतदारांमध्ये उत्साह आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त उत्साह सगळ्या उमेदवारांच्या मनामध्ये आहे, कारण उद्या मतमोजणी आहे. निश्चितपणे दोन तारखेला झालेलं मतदान आणि आजचं मतदान हे जर आपण पाहिलं तर मला खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीला त्या ठिकाणी मोठं यश मिळेल आणि राष्ट्रवादीचे बरेच अ, उमेदवार हे चांगल्या पोझिशनमध्ये असतील आणि उद्या आपल्याला ते दिसून येईल.
आज कुठेतरी फक्त अठरा पॉईंट पंचावन्न टक्के एवढं मतदान आतापर्यंत झालेलं आहे. काय वाटतं, इथून पुढे किती टक्के मतदान होईल?
नाही, तेच मी तुम्हाला सांगितलं, सकाळच्या फेरीत अ, काही तांत्रिक अडचणींमुळे म्हणजेच अ, बऱ्याच ठिकाणी ईव्हीएमचा प्रॉब्लेम होता. काही ठिकाणी आता ब- प्रभाग क्रमांक पाच ब मध्ये सुद्धा दोन ठिकाणी हे ईव्हीएम बंद पडलं होतं, परंतु ताबडतोब प्रशासनाने दखल घेऊन नवीन मशीन त्या ठिकाणी सेटअप केल्या आणि त्याच्यानंतर मतदानाची प्रक्रिया ही सुरळीत झालेली आहे. मला वाटतं की अ, साडेपाच वाजेपर्यंत नक्कीच त्या ठिकाणी मतदानाचा टर्नआउट हा मागच्या वेळेस झाला होता त्याच पद्धतीने असेल आणि आपल्या माध्यमातून मतदारांना मी आवाहन करेन की सगळ्यांनी बाहेर पडून मतदान करावं आणि उद्या सुद्धा एक चांगलं चित्र आपल्याला या बदलापूर शहरात पाहायला मिळेल.
यंदाच्या वेळेस आपण युतीच्या माध्यमातून प्रचार केलेला आहे, काय वेगळा काही अनुभव राहिला का?
नाही, प्रत्येक निवडणूक ही निवडणूक असते, पण नक्कीच एकत्रित लढल्यामुळे एकमेकांना एकमेकांची ताकद मिळते, एकमेकांचा पाठिंबा असतो आणि शेवटी आम्ही निवडणूक लढत असताना लोकांच्या जे मनात आहे त्या पद्धतीने मी तरी युती करत असतो आणि यावेळेस कौल हा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाजूने होता आणि म्हणून आम्ही एकत्रित निवडणूक लढवली आणि त्याचं निश्चितपणे आम्हाला यश मिळेल असं दिसतंय.
जनतेचा प्रतिसाद कसा होता या सगळ्या?
उत्तम प्रतिसाद होता. आज सुद्धा मी इथे आहे. आपण जर पाहिलं असेल तर अनेक नागरिक मला भेटतायत सुरुवातीपासून. म्हणजे मी कायमच सांगतो, वयाच्या एकविसाव्या वर्षापासून इथल्या बदलापूरच्या आणि माझ्या बेलोलीच्या मायबाप जनतेने त्या ठिकाणी मला आशीर्वाद दिलेले आहेत. आज जरी मी स्वतः रेव- निवडणुकीच्या रिंगणात नसलो तरी सुद्धा मी दिलेले उमेदवार हे आशिष दामले समजूनच त्या ठिकाणी मतदार त्यांना आशीर्वाद देतील ह्याची मला खात्री आहे.
तर आपण बघितलं, मंत्री कॅप्टन आशिष दामले यांनी जे आहे अ, आपल्याशी संवाद साधलेला आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच उद्या बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.